ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कल्याण लोकसभा मतदारसंघातील कल्याण ग्रामीण विधानसभेतल्या पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक आज डोंबिवलीत पार पडली. या बैठकीत खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी निवडणुकीच्या अनुषंगाने पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. या बैठकीत कल्याण ग्रामीण मतदारसंघातील विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, गट प्रमुख, शिवदूत, बी एल ए आणि कार्यकर्ते उपस्थित होते. कल्याण लोकसभेत मागील दहा वर्षात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली विक्रमी प्रमाणात विकासकामे झाली आहेत. ही विकासकामे प्रभावी पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवून यंदा विक्रमी मताधिक्यासाठी आपल्याला काम करायचे, असं यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी सांगितले. यंदाच्या निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी काम करण्याच्या सूचनाही खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी यावेळी दिल्या. प्रत्येक घरापर्यंत, प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी कसे काम करावे लागेल याबाबतही मार्गदर्शन करण्यात आले. या बैठकीला शिवसेना जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे, महिला जिल्हा संघटक लता पाटील, कल्याण लोकसभा निरीक्षक रमाकांत मढवी, युवासेना सचिव दीपेश म्हात्रे, शिवसेना प्रवक्ते किरण सोनावणे, उपजिल्हा प्रमुख राजेश कदम, तालुका प्रमुख महेश पाटील, अर्जुन पाटील, बंडू पाटील यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, डोंबिवली.